ज्यांचा विवाह अजून झाला नाही त्यांनी या व्हिडिओकडे लक्ष द्या. उपाय केला विवाह झाला या मालिकेतली आजची पंच्याण्णवी व्हिडिओ आहे. काही दिवसातच आपण ह्या उपाय केला विवाह झाला या मालिकेतल्या ज्यांना मी उपाय सांगितले आणि ज्यांचा विवाह झाला अशा शंभर केसेस पूर्ण करू. आजची जी केस आहे त्या केसमधला हा मुलगा म्हणतो बत्तीस वर्षाचा, ओपल रत्न आणि गणपती अथर्व शिष्याचा ने शंभर टक्के फायदा झाला गुरुजी आणि तुमचे आशीर्वाद. आजच या मुलाचा विवाह झाला, ही एक आनंदाची गोष्ट आहे. लवकरच आपण शंभरीकडे वाटचाल करतो. ज्यांचा विवाह अजून झाला नाही असे विवाह इच्छुक मुले मुली किंवा त्यांचे पालक किंवा त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचे मित्र मैत्रिणी यांनी ही व्हिडिओ पाहिल्यानंतर खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती लगेच संपर्क करावा. त्यांची पत्रिका मी पाहीन, गुण जन्मकुंडली मी पाहीन आणि आपल्याला उपाय सांगेन. तो उपाय केला तर विवाह नक्की होईल. धन्यवाद.